नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर, शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. तर आजचा जो बायोडाटा आहे तो सरकारी नोकरी करणाऱ्या मुलाचा आहे. त्यामुळे बऱ्याच मुलींच्या पालकांना सरकारी नोकरी करणारी मुलं हवे असतात, तेही मुंबईमध्ये. तर हा बायोडाटा तुमच्यासाठी आहे. त्यामुळे तुमच्या ओळखीचे कोण असे मुलींचे पालक असतील की ज्यांना सरकारी नोकरी करणारा मुलगा हवा आहे, तर निश्चितपणे हा व्हिडिओ त्यांना जरूर शेअर करा. तर मुलाची माहिती पाहूयात. सदर मुलाचे आडनाव आहे गावडे. जन्मवर्ष मुलाचे एकोणीसशे सत्याऐंशी आहे. उंची मुलाची सहा फूट एक इंच आहे. इंजिनिअरिंग मधून मुलाचं शिक्षण झालेलं आहे आणि सध्या बीएमसी मध्ये असिस्टंट इंजिनियर म्हणून मुलगा नोकरी करत आहे. मासिक एक लाख रुपये एवढा मुलाला पगार आहे. घरी त्यांच्या आई, वडील, भाऊ असा त्यांचा परिवार आहे. मुलाचे वडील सुद्धा सरकारी नोकरी करत होते, पण सध्या ते रिटायर्ड आहेत. मूळ हे पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहेत आणि सर्व कुटुंबियांचं ठाणे येथे स्थायिक आहे. गावी त्यांची शेती आहे, गावी घर आहे, त्यांचे मुंबईमध्ये फ्लॅट आहेत, रूम आहे. तर आर्थिक परिस्थिती सुद्धा एकदम त्यांची चांगली आहे. तर मुलाची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. त्यांची अपेक्षा आहे की जी कोण मुलगी असेल त्याची उंची पाच फूट तीन इंच तरी किमान असावी, कारण मुलाची उंची सहा फूट एक इंच आहे. मुलगी दिसायला मुलास अनुरूप असावी. मुलीची मुंबईमध्ये राहण्याची इच्छा असावी. त्यामुळे तुम्ही जर का सरकारी नोकरी करणाऱ्या मुलाच्या शोधात असाल किंवा तुमच्या ओळखीचं कोण असेल की ज्यांना सरकारी नोकरी करणारा मुलगा हवा आहे आणि मुंबईमध्ये राहण्याची इच्छा असेल, तर हा व्हिडिओ जरूर त्यांना शेअर करा. आणि असेच आपल्याकडे भरपूर मुला मुलींची स्थळं आहेत. त्यामुळे लग्नासाठी जर का तुम्ही पाहत असाल किंवा तुमच्या ओळखीचं कोणीही पाहत असेल तर निश्चितपणे आपल्या वधूवर केंद्राची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण आपलं वधूवर केंद्र हे शंभर टक्के विश्वसनीय आणि रजिस्टर आहे. धन्यवाद. जय शिवराय.